हे इकडं मोप आहे, मोप आहे आणि इकडे आमच्या गावाकडे जाणारा रस्ता आहे. हे मोप बसस्टँड आहे, हे मोप बसस्टँड आहे. पुढे शाळा आहे, श्री शिवाजी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय मोप. हे श्री शिवाजी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय मोप हे आमचं कॉलेज आहे. हे पूर्ण कॉलेज आहे. आणि एकोणीसशे ब्या एकोणीसशे नव्वदमधली जे मुलं होते दहावीला इथे शाळेमध्ये, एकोणीसशे नव्वदमध्ये जे मुलं होते शाळेमध्ये, ते मुलं सर्व आज या ठिकाणी यायला लागले आमच्या कॉलेजला. सर्वांना आमंत्रित केलेलं आहे आणि गेट टुगेदर कार्यक्रम ठेवलेला आहे. हे चिंचेचं झाड आहे, हे आपल्या सॉरी मंदिराचं मंदिर आहे शंकर भोलेनाथाचं. आणि या मंदिराजवळच मोठं चिंचेचं झाड होतं. आता चिंचेचं झाडाची आठवण जी आहे ती राहिली नाही. पहिले आम्ही चिंचा खायचो आणि खूप पडझड झालेली आहे. आणि जी शाळा होती ती कॉलेज होतं, तर ते पहिलं जुन्या पद्धतीसारखं होतं कॉलेज पत्राचं. आता ही नवीन बिल्डिंग झालेली या ठिकाणी. आणि हे जे आमचं रंगमंच आहे तो रंगमंच कायम आहे, जो रंगमंच आहे तो कायम आहे. शिक्षण महर्षी आप्पासाहेब साहेब सरनाईक म्हणून जे सम आणि सर्व मित्र कंपनी या ठिकाणी जमा झालेली आहे. आणि धडा जरा आबूस आबूस लागतं इथं आल्याच्या नंतर, कारण जी शाळा होती ती जी राहिली नाही. आणि आम्ही दहावीला या चिंचेचे चिंच खायचो, इंग्रजी चिंच आहेत आणि या चिंच एकमेकासाठी खास भांडणं लागायचे आमच्या मुलांचे. पण आता मात्र सगळं चेंज झालेलं आहे इथे.
हे सर्व माझे मित्र या ठिकाणी आलेले आहेत. आणि गुरुजन वर्ग नमस्कार हो सर, नमस्कार नमस्कार. हे माझे गुरुजन वर्ग सर, हे एस एस गरकळ सर, हा माझे शिक्षक, खूप लाडाचे शिक्षक आहेत. आणि हे गरकळ सर हे पण आहेत, ड्रॉइंग शिकवायचे. आणि हे सर देऊ नरवाडे सर आहेत, मोपचेच आहेत स्थायिक इथलचे. आणि या सरांचा परिचय सरच सांगतील.
बिडी बिडी.
हां, बिडी सर, बिडी सर, हां बिडी सरचा उल्लेख मला आला नाही कारण लक्षात राहिला नाही. आणि बावणे सरांचा मी माझ्या कवितेत उल्लेख केलेला आहे, ते तुम्हाला म्हणून दाखवणार आहे मी थोड्या वेळाने. बावणे सर आहेत आमचे. आणि या ठिकाणी हा गेट टुगेदर कार्यक्रम ठेवला आहे. हा बॅनर आहे. आ, सर्व मित्र लांबून लांबून आल्यामुळं सकाळी सकाळीच नाश्ता ठेवलेला आहे. आणि माझे सानप मित्र आहेत आणि डॉक्टर झालेले आहेत ते. हां, डोईफोडे, हे डोईफोडे आहेत, गणेश डोईफोडे, हे बी माझे मित्रच आहेत. आम्ही एका वर्गात शिकलो. हां, आणि आंबोरे मित्र आहेत माझे, देवराव आंबोरे, पण चेहरे मात्र ओळखायला येत नाहीत.
देवराम बोरे. हे सध्या भा- हे सध्या भांडे बॉय आहेत.
हां
सात बारा जर लागली तुम्हाला तर ते.
हां हां, तर बऱ्याच दिवसापासून भेट झाली सर आपली. हां, आणि हे माझे मित्र मित्र हे ते कीर्तनकार, वास्तविक आता कीर्तन नाही, त्याची जगासाठी सेवा आहे, डॉक्टर आहेत ते, अतिशय चांगली सेवा आहे. हे जनार्दन तनपुरे हे माझ्याच गावचे आहे आणि माझे लंगोटी यार आहेत लहानपणचे. हे बी माझे मित्र आहेत, सुभाष वाठोरे, खूप संकटातून बाहेर आलेले आहेत, ते लंगोटी यार आहेत. आणि हे माझे दीप प्र प्रदीप मोरे हे बी माझे मित्र आहेत. पण हे जे मित्र आहेत हे मित्र गावाला काहीतरी यांची दुकान आहे मोठी. हां, माझ्या आवाजानं होते कमी जास्त. हे माझे मित्र आहेत.
रेंज नका सोडू.
हां, अनिल महाराज गावात. हे माझे सुभाष सॉरी भागवतराव तनपुरे हे बी मित्रच आहेत, पाटील आहेत, गावात सन्मान आहे यांना.
अ, हे माझे मित्रच आहेत, हे केशव तनपुरे आहेत आणि घराजवळचेच आहेत माझ्या. हे बी माझे सुनील तनपुरे आहेत मित्र. हे हे राजू सोनवणे आहेत, हे बी मित्रच आहेत. आणि वर्ग म्हणल्याच्यानंतर सर्वांचे मित्र झाले, एकमेकाचे मित्र. आणि वर्गात जातपात पाहतल्या जात नसते. हे हो ना, भगवान इप्पर आहे ते. आणि हे कैलास डोईफोडे, मुंडे मुंडे सॉरी, माझ्या ॲक्सिडेंटमुळं नावात काही बदल होतो. आणि हे यांचं घेतलं अजून. आणि हे माझे मित्र हे विजय तनपुरे, हे शिक्षक आहेत. आणि हे मित्र साहेब आहेत, दंडाधिकारी आहेत, तहसीलदार साहेब आहेत. आणि यांचं नाव संजय गरकळ, राहणार चाकोलीचेच आहे ते, पण आता बऱ्याच दिवसापूर्वी भेट नाही भेट नाही भेट नाही. हे सर्व मित्र कंपनी आहे. आणि विशेष म्हणजे माझ्या आनंदाला पारावार राहिलेला नाही.
तुम्ही आनंदाचं नियंत्रण ठेवा.
पंचक्रोशीतील
आता थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होणार आहे.
मोठं गाव म्हणून ओळख असलेल्या मोप येथे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा परस्पर संवाद मेळावा म्हणा किंवा बैठक या ठिकाणी आपल्यापैकीच एका समाज धुरीणांच्या पुढाकाराने या ठिकाणी संपन्न होत आहे. गतकाळातील आठवणींना पुन्हा एकदा उजाळा देण्यासाठी आपण परस्पर संवादाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. आपल्या या गावाला खूप मोठा शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक वारसा आहे. या ठिकाणी सर्व उपस्थित सेवानिवृत्त शिक्षकांना विनंती असेल, ज्यांचं या शाळेच्या जडणघडणीमध्ये या शाळेचं रोपटं लावण्यापासून ते वटवृक्षापर्यंत जे काही रूपांतर झालेलं आहे, तर अगदी सुरुवातीच्या काळापासून आपण सर्व लहान असताना ज्यांनी योगदान दिलेलं आहे, मग ते शैक्षणिक कार्यासाठीच असेल असं नाही, तर सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्येही या गावासाठी त्यांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. असे आपल्यातील सर्वात ज्येष्ठ काशीनाथजी लावरे सर यांना विनंती असेल की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करतो आणि त्यांनी या ठिकाणी विराजमान व्हावं. सोबतच माणूस जन्माला येतो त्यावेळेस पहिले गुरु आपले आई वडील असतात. आपल्याला ते बोट धरून चालायला बोलायला शिकवतात. मात्र आपल्या जीवनामध्ये, आपल्या जडणघडणीमध्ये आपले जे काही महत्त्वाचे गुरु असतात तर ते आपले शिक्षक असतात. आणि बाल्यावस्थेपासून संस्काराचे, शिक्षणाचे धडे ज्यांनी ज्या ज्या शिक्षकांनी आम्हाला दिले अशा सर्व विद्यमान व निवृत्त शिक्षकांना विनंती असेल की त्यांनी कृपया या ठिकाणी या विचारपीठावर विराजमान व्हावं व आपलं स्थान ग्रहण करावं.
नाही ते माझ्याकडे द्या.
या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन होत आहे. खरं तर शाळा ही नुसतीच संस्काराची शिदोरी नसते किंवा बंद खोल्यांचा समूह नसतो, तर या शाळेत शिक्षणासोबतच आपल्या जडणघडणीमध्ये शैक्षणिक योगदानासोबतच संस्काराचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. आणि मग या शाळेतूनच शिक्षणाचे धडे घेऊन तुम्ही आम्ही मोठ्या पदावर, मोठ्या हुद्द्यावर गेलो. उभं राहायचं.
नामोल्लेख करा ना.
नामोल्लेख लिहून दिलेले आहेत ना.
लास्ट सरांचे आहे ना आपले.
आपल्या विद्यार्थ्याचे दिले का नाव? डॉक्टर साहेब, विद्यार्थ्याचे नाव द्या.
आपल्याला शिक्षणाचे धडे देणाऱ्यापैकी ज्यांच्याशी आपले अतिशय भावनिक आणि जवळीक संबंध निर्माण झाले होते असे एम आर काष्टे आणि आपल्या विद्यार्थ्यांपैकी काही दिवंगत झालेले आहेत. शिकवाल सर आहेत, झरे सर आहेत, अनेक शिक्षक जे सुरुवातीपासून या शाळेसाठी आपलं योगदान देऊन होते असे आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांच्या आत्म्यांना या ठिकाणी शांती मिळावी यासाठी सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचं आहे आणि आपले डोळे मिटून श्रद्धा. आपल्या शाळा समितीचे सन्माननीय सदस्य डॉक्टर रामेश्वरजी नरवाडे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी सुद्धा या ठिकाणी ज्यांचा अजूनही आम्हाला नुसतं बोलण्यातून धाक वाटतो आणि आदर वाटतो, ज्यांच्याविषयी नितांत आदर आहे असे बावणे सर यांच्या स्वागतासाठी आदरणीय वाठोरे सर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया पुढे यावं. सोबतच आपल्या सर्वांना नितांत असा आदर आहे, त्यांच्या स्वागतासाठी मी आजच्या कार्यक्रमाचं जे सुंदर नियोजन केलं असे सुभाषरावजी नरवाडे यांनाच विनंती करतो की त्यांनी टी डी सरांचं स्वागत करावं.
या इकडं.
आयाळ यांना विनंती असेल की त्यांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. असेल की त्यांनी आदरणीय साहेबरावजी इप्पर सर यांचं स्वागत या ठिकाणी करावं. खर्डे सर यांचं स्वागत गजाननजी तनपुरे त्यांना विनंती असेल की त्यांनी खर्डे सरचं स्वागत. आमचे सुभाषरावजी गरकळ सर ज्यांनी या शाळेची प्राचार्य विनंती करतोय. महाविद्यालय औरंगाबाद श्रीकिशनजी मोरे सर यांचं या ठिकाणी संभाजीनगर येथून औरंग आगमन झालेलं आहे. शालेय जीवनामध्ये विविध संस्काराचे धडे आम्हाला देणारे आमचे पुरुषोत्तमजी साखरकर सर अजूनही त्यांचा
नमस्कार मंडळी. नमस्कार.
काही माणसं ही पदानं मोठी होत असतात, काही पुरस्कारानं मोठी असतात. पदानं किंवा पुरस्कार सोबतच प्राचार्य श्रीकिशनजी मोरे यांच्या आदरणीय काशीनाथजी लावरे सरांचं स्वागत सुरेशजी नरवाडे ह्या ज्या भेटवस्तू आहेत तर आदरणीय तहसीलदार आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी संजयजी गरकळ सर यांच्या वतीनं ह्या भेटवस्तू आहेत. कृपया आपण सर्वांनी त्या गोष्ट भेटवस्तूंचा स्वीकार करावा.